नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारत देशामध्ये बाहेरच्या देशांमधून किती लाख गाठी कापसांची आयात झालेली आहे, चला तर सविस्तर बघूया. आणि हे आपण मागील 6 वर्षाचं बघणार आहोत आणि यंदा किती आयात झाली, चला सविस्तर बघूया. 2019 ते 20 या वर्षामध्ये 15.50 लाख गाठी कापसाची आयात झालेली आहे. 2020 ते 2021 या चालू वर्षामध्ये म्हणजेच 2020-2021 या वर्षामध्ये 11 लाख गाठी कापसाची आयात झालेली आहे. 2021-2022 या वर्षामध्ये 21 लाख गाठी कापसाची आवक झालेली आहे. 2022-2023 या वर्षामध्ये 14 लाख गाठी कापसाची आयात भारतामध्ये बाहेरच्या देशातून झालेली आहे. 2023-2024 या वर्षामध्ये 15 लाख गाठी कापसाची आयात भारतामध्ये झालेली होती. आणि यंदा म्हणजेच 2024 ते 2025 म्हणजेच हा आकडा ऑक्टोंबर ते मे महिन्याचा आहे. या वर्षामध्ये तब्बल 27 लाख गाठी कापसाची आयात भारतामध्ये झालेली आहे.